कॅमेरा पकडशील का असा?
हा.
असा धरून राहशील का कॅमेरा तिच्याकडं?
राहील.
तर आई पण कॅमेरा धरून राहणार आहे. मग दोघी जणी काय आणले त्या दिवशी हे बघा विठ्ठल.
हा.
आजीला नाही घ्यायचा.
ते झोपू दे.
कच्चा आचा त्या.
हा?
अगं नको ग.
तुझे नाही सॉक्स पप्पाचे.
तमे माझे ते.
हा?
आणि नवीन ड्रेस आणला तर पहिले. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
ते धुवायचं का?
आणि जसं की कालच्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट केला आणि चांगल्या कमेंटसुद्धा केल्यात, कोमलताईविषयी पण चांगल्या कमेंट केल्या, त्याच्यामुळे सगळ्यांचे आभार. आणि आपल्या कमेंटमध्ये त्यांना बोलू नका एवढंच माझं म्हणणं होतं. तर सगळ्यांनी ऐकलं आणि सगळे म्हणे की तू दादा तुझ्या व्हिडिओकडे लक्ष दे, तुझे व्हिडिओ व्यवस्थित काढ, बाकी काही विषय नाही आहे. हे बघा, आज उद्या थोडं बाहेर जायचं आहे, त्याच्यासाठी खरेदी केली आहे. तर हे आमच्या बाईला ड्रेस छान आहे का सांग? छान छान आहे का दीदी?
छान छान. ए दा बोल ना पप्पाला.
ए दीदी,
हे इकडं बाय, इकडं बाय माझ्याकडे.
ए दीदी.
फुल, हा फुल लावलं. हा हा पप्पाकडे पाय.
तर हे बघा, आमच्या दीदीला हा ड्रेस आणलाय. ड्रेस कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा.
पिन लावायचं कुठं? पिन लावू? ए हा वरची नाही, इथे इथे पिन वरची नाही ती बघ.
पिन नाही ते तसंच असतं पिलू. आई चांगला आहे का?
हा छान आहे, मस्त आला पुन्हा बरोबर बेडशीट आला ह्यो.
मस्त आला. आजी चांगला आहे का?
चांगला आहे. इकडे मला पाहू दे ना बाई.
खुल्ला खुल्ला अंग आला.
मंद बांधू देईना काहीच नाही.
बाई,
हे बघा आजीला ड्रेस दाखवते जवळ येऊन. आजीला दे ना एक ड्रेस.
मला देते.
नको नको पे.
आ साडी आणली का मला साडी मग?
आजीला साडी नाही आणली पिल्ला तू. आजीला आणू उद्या साडी? आजीला उद्या साडी आणू. तमे
तसं नाही.
तो ड्रेस काढच ना, 2 दिवस घातला.
ए नको ग, उठ.
उठ उठ, मांडी घालून बस.
कमेंट करा म्हण बरं. म्हण मला कमेंट करा म्हण पटकन.
मला कमेंट करा म्हण ना. बोलता येतं ना तुला? बोलता येतं ना?
येत ना.
बोलता येतं पिल्ला तुला.
हा, बोल.
मग मी उद्या डबल आणून एक ड्रेस तुला.
गाणं म्हण एक छान गाणं म्हण, गाणं म्हणते होती.
किती छान दिसायला लागतं.
उजूक एक ड्रेस मग.
गाणं म्हण एक एक. ए रे रे.
उठ.
म्हण एक कमेंट करा मला छानशी.
उठ ना.
काही बोलायचा मूड नाही आहे तिचा. आजी चांगला आहे ना ड्रेस तिला? तसं नाही करू ए. उठ तिथून उठ.
ए रे रे पावसा म्हण ना गाणं छान.
नाही.
दे ते ड्रेस, परीचा आहे तो ड्रेस वापस दे चाल.
नाही नाही नाही.
हा कोणत्या बाबाचा?
असे नाटके करते बघा. हाय का, हाय का, हाय का दीदी? चांगला आहे ड्रेस.
हा, चांगलं आहे.
तर आपल्याला जायचं आहे उद्या, मला जायचं आहे, कारण मागच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे माझी फ्लाईट हुकली होती, त्याच्यामुळं जाता नाही आलं.
अगं ते काय ना माय.
पण यावेळेस बघा खरेदीसुद्धा गेली थोडी, जायचं आहे म्हणून. तर तिथला उद्याचा व्हिडिओ जो आहे ना तो माझाच येणार एकट्याचा, तर तेवढा ॲडजस्ट करून घ्या, कारण एक वेळेस माझाच व्हिडिओ टाकणार आहे. काय म्हणते वैष्णवी,
काय?
झाला स्वयंपाक?
हो. स्वयंपाक करून आता जेवढे झाले हो, बसलो होतो आम्ही वाट पाहत, 10 वाजले.
आता बघा रात्रीचे वाजले 10. आम्ही गेलो होतो थोडं मार्केटमध्ये, तिकडचा व्हिडिओ घ्यायचा होता पण उशीर झाला, त्याच्यामुळे घेता नाही आला मला थोडा, नाहीतर मी तिकडचा थोडा घेणार होतो.
पॅन्ट आहे
आणि आजच्या व्हिडिओला जो सपोर्ट केला ना खरंच एक नंबर केला आहे, आणि छान सगळ्यांनी कमेंट केल्यात आणि प्रॉब्लेम पण सांगितले सगळ्यांनी कमेंटमध्ये. तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा?
अगं नको ग
तुझे नाही सॉक्स पप्पाचे.
तमे, माझे ते.
हा?
आणि नवीन ड्रेस आणला तर पहिले घालू बघू द्या, नाही तर तिने कुठं घातलं होतं ते, कोणतं घातलं आता?
ते मिडी.
हे बघा इकडं तिची मिडीन ते काढून टाकलं. हे नवीन ड्रेस दिसला तर एवढे नखरे करती.
उभं राह बरं, कसा दिसतो, उभं राह बरं.
छान आहे,
हं.
छान आहे ना दीदी?
आ?
ते कुठे घेतलं?
आ?
तर अशा प्रकारे बघा खरेदी झालेली आहे. याच्यात पण 2-3 ड्रेस ते आणलेले आहे. तू म्हणत असताना घरच्यांसाठी काही नाही आणलं, तर आम्ही तुळशी बागेत गेलो तर मग या दोघींची खरेदी असते. आई तू तुळशी बागेतून काही घेतलं का नाही?
मी पर्स आणलं नुसतं मला आता आणू
आईसाठी फक्त पर्स आणला आईनं.
हं? खेळ भांडे आणायचे.
खेळ भांडे आणायचे?
आई
मग काय आणायचं?
काय आणायचं तुला?
म्याऊ.
मी आऊन कुठू कशाला?
तिच्या गळ्यात पडायला, तिच्या तुझ्यासोबत खेळायला का आणायचे?
आ?
हा? खेळायला आणायचं कुत्र मांजर बी. इथं मांजर आली की आई मला भीती, आई मला भीती.
कोण म्हणती? सानू म्हणती. तुला काय घ्यायचंय आता?
काय घ्यायचं तुला?
नाही नाही, तुझ्यासाठी तुळशी बागेत जाऊ आपण आणायला.
मला काय नाही घ्यायचं बाबा. हा
वैष्णवी,
जाऊ बाबा, काय दिसलं तर आणू महालक्ष्मीचं थोडंफार.
वैष्णवीला काय पाहिजे?
वैष्णवी तुला काय आणायचं तुळशी बागेतून?
तर हे बघा या दोघींच्या अजून सकाळ झाली नाही. इकडं उठली आणि आजीपाशी येऊन झोपली डबल. आ चल उठ, दूध चहा घेतला का तू? चल मग दूध चहा घेऊ.
उठली नाही तर लगे लागली व्हिडिओ करायला.
हा.
आजीला नाही घ्यायचा.
ते झोपू दे.
आ?
हसा.
का चहाचा त्या?
कायची येडपटपण आहे बाप्पा.
चल दुधू चहा घेऊ, चल. आजीला म्हण चला पत्तन.
अगं
काय
टीव्हीत
टीव्हीत आजी नाही आहे टीव्हीत? चल मी दाखवतो तुला टीव्हीत आजी. चल बिला, चला.
चहा घ्यायचा आता, झोपायचं कशाला? चहा नाही घ्यायचा तुला?
मस्त आजीपाशी येऊन झोपली तर तुझी झोप नाही झाली.
चला चला चला.
चला दुधू चहा घ्यायला चला.
मला देत नाहीत ना. चल, नाही द्यायचं तुला, द्यायचं चल.
आजीला द्यायचा का? द्यायचा आजीला?
नाही द्यायचं आज, आज चहा असते नाही आज द्यायचाच नाही.
चल आपण दोघं करून आणू आजीला चहा. चल पिला, आपण दोघं दुधू चहा करून आणू आजीला. आजीला दुधू चहा करून आणू ना, चल ना. हे बघा सकाळीच उठली आणि आजीला परेशान करते.
दोन्ही खाली.
परेशान करते आमच्या आजीला. आजी कोणाच्या आहे? नीतात्याचे?
बाई.
तुझ्या नाहीये? तुझ्या नाही आजी? हिच्या नाही रे आजी, नीतात्याच्या.
नीता त्याच्या घरी जायचं द्यायला.
जाऊ दे मग आजी. तुझ्या नाही ना?
नीता आता काय खायला बोलू लागली रात्री? आम्ही आखाड तळला, भजे केले, खीर केली, जेवायला ये ग, तू म्हणती येते मग भजे केले म्हणल्यावर. जायचं नाही तात्याची तर काय खायला जायचं?
जायचं
हा नाही तात्याची तर काय खायला जायचं? भजे, भजे तर लयच आवडीचे आहे धमीच्या. हा खीर खीर केली का?
आईला करा दीदीला आमच्या खीर. तुला आवडते खीर?
वय झाली का? नाही घेत तुम्ही जा, मी मग नंतर करते म्हणते.
तुला आवडते खीर? आजीला म्हणा उठा ना, आजी उठत पण नाही. ते बाई आजी उठतच नाही.
एक झुट्टू एक गेला.
चला म्हणा दूध चहा घ्यायला. दरीला बोल त्याला.
बाय बाय करा, बाय बाय करा.
हाय कर, हाय प कर, प दे.
हाय पकड.
मला लाईक करा म्हणा,
लाईक करा म्हणा, म्हण लाईक म्हण. तुला येतं?
मला लाईक करा,
तुला येतं लाईक म्हण, like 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 म्हण बरं, म्हण ना लाईक म्हण ग.
like like. मूडच नाही आहे म्हणायचा.
नाही म्हणायचं.
तर आज मी चाललोय गावाला आणि दीदी घरीच राहणार आहे.
पप्पा आज विमानमध्ये चालले. तुला बी जायचं विमानात?
तुला यायचं का विमानात? विमानात यायचं?
जायचं तुला विमानात जायचं? नाही नाही म्हणू लागली, भीती वाटू लागली नाही विमानात जायचं.
भीती वाटते ना तुला?
तर भेटतोय मी लगेच तुम्हाला थोड्या वेळात, कारण सगळे सकाळी सकाळीच उठलेले आहे, त्याच्यामुळे थोडा शूट घेतला दीदीचा. तर खूप आनंद झाला, व्हिडिओला सपोर्टसुद्धा केला आणि व्हिडिओ चांगला व्हायरलसुद्धा झाला. हाय कर सगळ्यांना. का रडती, का रडती? बघ तुला काय गिफ्ट देणार आहे माहिती आहे का? बाहुली देणार आहे, बाहुली देणार आहे तुला. कधी देता विचार बरं. तर एका ताईंनी कमेंट केली होती काल, काल का परवा कमेंट केलेली आहे की सान्वी ज्यावेळेस पण भेटेल मी तिला बाहुली देणार आहे. तर घ्यायची आहे का तुला? घ्यायची आहे बाहुली? घ्यायची? मी आणू का? मी आणू बाहुली? काल काय आणलं तुला? काल काय आणलं? नवा नवा ड्रेस. तर अशा प्रकारे सपोर्ट करत राहा. आणि आपल्या आता 20,000च्या जवळ आलेलो आहे आपण. तर मग काय ज्यावेळेस 20,000 होतील त्यावेळेस आपण लाईव्ह येणार आहे. आणि आज जायचं आहे आपल्याला डबल प्लेननं. मागच्या वेळेस आपलं मिस झालं होतं, पण ह्यावेळेस मिस नाही होणार. यावेळेस मी लवकर आटपलं, आता लगेच निघायचं आहे आम्हाला एअरपोर्टसाठी. काय तुला यायचं का माझ्यासोबत? विमानात बसती तू? बसतो?
इकडे देवपूजा करू.
तिकडं आई देवपूजा करतीये. आणि ही बघा, यायचं का माझ्यासोबत? विमानात यायचं का? येते विमानात? मागच्या वेळेस नाही म्हणत होती, कारण मला भीती वाटती म्हणे, पण यावेळेस म्हणती यायचं. यायचं ना? चल जाऊ आपण. कोणाकोणाला घ्यायचं? आजीला डबल, नानाला आईला डबल, मम्मी आईला नाही घ्यायचं? नाही घ्यायचं? घरीच ठेवायचं? नाही ना, मम्मी आईला घे ना.
मम्मी आई तुला देत नाही गाई विमानात.
तू घरीच राह ना,
तुला
मला मारती ना म्हणा तू. तर अशा प्रकारे मागच्या वेळेस मिस झालं, त्याच्यामुळे लवकर जायचं आहे. कारण तिथला मी आज व्हिडिओ टाकणार आहे कोणता, तर पूर्ण प्रवासाचा आणि जिथं थांबणार आहे तिथला सुद्धा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी सिंगल एकटाच असणार आहे. त्याच्यामुळं आता तुम्हाला आवडेल का नाही काही माहीत नाही आहे, पण प्रयत्न करणार आहे चांगला शूट करण्याचा. कारण चांगला शूट जर केला तर तुम्ही 100% बघताल, ही अपेक्षा आहे. कारण कधीमध्ये एकट्याचं टाकणं बी गरजेचं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला पण बघायला काहीतरी वेगळं मजा येईल. अगं नको ग, आजीला का परेशान करते तू? आजीला म्हणा आंघोळ करा, आपल्याला गावाला जायचं.
आजी पती नाही.
आजीला का परेशान करते तू? हा, मोबाईल पडल का नानाचा? दीदी
आम्ही ओम बाबा.
काय चल देऊन टाक पटकन नानाचा.
द्यायचंय का?
ते बघा मोबाईल त्याला रडत नाही, हसती. तिला माहिती आहे आपल्याला बघायचं नाहीये, त्याच्यामुळे काही विषय नाहीये.
आधी
तर बघा वैष्णवीचं आणि आईचं काय चालू आहे आपण बघू, कारण नाश्ता करून लगेच निघायचंय मला. आज कायची पूजा आहे का देवपूजा?
आज देवपूजा आहे आज.
तर आईचे चालू आहे देवपूजेची तयारी आणि वैष्णवी करतीये नाश्ता. काय का आज नाश्त्याला वैष्णवी?
मटकीची पातळ.
मटकी सातळ आहे का आज? तर आता आज नाही आहे मी, आज उद्या. तर एक व्हिडिओ शूट करशील का तू? नॉर्मली काय आहे माहिती का, तू जे जे करतीये ना दिवसभराचं काम, तर नॉर्मली शूट कर एक 5-10 मिनिटाचा. कारण कसं आहे माहिती आहे का, भरपूर जणांना तुझा व्हिडिओ बघायचा आहे, तू कशी बनवती, काय बनवती, तू किती बोलतीये. मी जसं बोलतोय तसं बोलण्याचा प्रयत्न कर आणि एक छोटासा व्हिडिओ बनव, 5 मिनिटाचा तरी बनव. कारण काय आहे माहिती आहे का, सान्वीचं, आजीचं, ज्या दोघी जणी करताय, तुझं थोडं आईचं, नानाचं, सगळ्यांचे मतं घ्यायचे, थोडं बोलायचं, कारण लाईव्हमध्ये तुला भरपूर बोलायचं आहे, त्या हिशोबानं म्हणतोय. कारण कसं आहे माहिती आहे का, तू आता आपण आपल्याला किती दिवस झाले व्हिडिओ बनवून? 6 महिने झाले का? 6 महिन्यापासून आता तुला तेवढं बोलणं गरजेचं आहे, कारण सगळ्यांच्या कमेंट आहेत, आता तू एकटाच बोलत असतो, थोडंफार वहिनीला बोलायला लाव. तर तुला काय म्हणायचं आहे का?
बघा ना जमलं तर.
जमलं तर नाही बघ, तुला कोणीच काय बोलणार नाही.
करून पाहिजे म्हणा.
तुम्हाला सांगतोय काय माहिती आहे का, की तिनं कशी पण बोलली तर ॲक्सेप्ट करा, कारण ती एक सुरुवात करते, तिला सपोर्ट करा. कारण कसं आहे माहिती आहे का, तिला जर सपोर्ट केला तर ती बोलायला लागेल, ती बोलली की व्हिडिओ छान आहे तिला अजून पण, नाही का? बोलशील का? त्यांना सांग ना तू की बाबा मी जसं आहे तसं बोलल, कारण ॲडजस्ट करून घ्या, कारण कसे नवीन आहे मी, कधीच फोन असं बोललेले नाही आहे, नाही का? आज घेणार का व्हिडिओ मग?
बघा आज नाही तर उद्या.
आज नाही तर उद्या बघल म्हणते ती. तर काहीच नाही, जे जे रुटीन काम आहे ना तुझं, सकाळचं स्वयंपाकाचं असेल, नाश्त्याचं असेल, देवपूजाचं असेल, तर आई तू कॅमेरा पकडशील का? असा असा धरून राहशील का कॅमेरा तिच्याकडं?
हा. राहील.
तर आई पण कॅमेरा धरून राहणार आहे. मग दोघी जणी काय आणले त्या दिवशी, हे बघा विठ्ठल रुक्माईचे हे आणलेले. आई त्याला कॅरीबॅगमधून काढ ना बाहेर.
हा, हे वैष्णवी म्हणते खराब होईल.
खराब कसं मग, तुम्ही दिवसभर म्हणजे रोज हे करता ना, तर धुतल्या जाईल. दीदी हे बघ ना काय आणलं. आता बघ कशी पळत येते. आली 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 आली. काय
देव बाप्पा, पाया पडा, पाया पडा. आहा!
आई इपी लावली गंध लावली.
गंध लावला, इपिक लावली. विठ्ठल रुक्माई, विठ्ठल रुक्माई म्हण म्हण.
कोण आहे ते? विठ्ठल रुक्माई पिल्ले ते.
आवडी.
हा, औषधी. विठ्ठल रुक्माई, पाया पडा, पाया पडा, पाया पडा, पाया पडा, असं असं पाया पडा, पाया पडा.
जे जे कर बरं, जे जे कर.
आता बाई बाई, तसं नाही करू माय, देव बाप्पा ये.
हे तसं नाही.
हा, पाया पडा.
आई पाय पाय नाही येला.
हा? हे काय पाय हा बाई, किती छान पाय आहे तर.
दीदी जे
आता आई.
हा? हात, हा, असे उभा राहायचं हात.
हे बघ, अशी उभा राहा दीदी.
इकडे बा. हा,
हा,
आता बाई, हा, पाया पडा, पडा पाया, पाया पडा, पाय.
आनंद झालाय तिला.
हा हा, असं हात जोडून, हात जोडून ते पण.
असं करा, असं करा इकडं.
हा हा
आई, भरपूर कमेंट आहे की इथं जे पसारा ठेवताय ना तुम्ही, तर त्याच्यासाठी काहीतरी आणा, नाही तर मग कुठेतरी ठेवा.
हा. काय करा त्याला? कुठं ठेवा?
तर तुमचं म्हणणं योग्य आहे की इथं पसारा जास्त दिसतोय, पण पर्याय नाही आहे. सध्या आमच्याकडे रॅक बेक नाही आहे, रॅक ठेवायला पण जागा नाही आहे.
कुठं रॅक ठेवायला जागा नाही ना.
तर इथंच आपल्याला काहीतरी बॉक्स आणावं लागेल एक मोठा.
वरच हा, हे लहान आणलं तर आहे बाबा.
हा, इथं एक बॉक्स आणावं लागेल, त्याच्यात सगळे भांडे बसतील. त्याच्यामुळे तुम्हाला इथं कचरा दिसणार नाही आहे. वैष्णवी, तू ऑनलाईन सर्च केलं का काही?
नाही.
हा, ऑनलाईन सर्च कर ना, तिथं काय ठेवता येईल आपल्याला किचन वाट्यावर ठेवण्यासाठी काही डब्बा, एखादा रॅक छोटंसं किंवा एखादा बॉक्स.
नाही.
रॅक, छोटं रॅक भेटतं, तेच आणत ताट हे सगळं बसतं मग त्याच्यात.
नाही का? सगळं बसलं ना तर इथं तुम्हाला जास्त पसारा दिसणार नाही, कामं पण व्यवस्थित सुधारतील. कारण इथं आता जास्त अशात मला पसारा दिसतोय.
इथं मग भांडे कुणी ठेवायला जागाच नाही.
हो, जय जय बाप्पा करती. छान छान आहे जय जय बाप्पा. तू गंध मोडलाय तुझा पिलू.
गंध गंध गंध.
तर हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे. तर चला मी भेटतोय तुम्हाला थोड्या वेळात,
हात भाई, हात लावून नाही गं माय, देव बाप्पा येते.
पैसे पैसे तुमचे.
तोपर्यंत बाय बाय.
पैसे नाहीये, देव बाप्पा येते.
आप्पे केले नाही केले मम्मीनं? मटकी केली आपल्यासाठी. हा, आप्पे नाही केले. विचार बरं, आवाज दे बरं मम्मीला.
मम्मी, आपे केले.
आते कसे राहते? आते कसे राहते?
उभा.
आप्पे कसे असते? आप्पे गोल गोल असते म्हणा, असे छोटे छोटे
गो गो
छोटे छोटे असते. त्याच्यासोबत छानशी चटणी असती. तुला आवडते का? आवडते तुला? आवडते का? आप्पे कोणाला आवडते?
बावली दे इथं बावली.
ए दीदी, आप्पे आवडते का तुला?
ओ ओ आजी बावली.
हा.
बावली बावली ए बाप्पा बावली ओली म्हणत.
तिला फट्टे देतो लॉलीपॉप मागितलं तर बावली ना फट्टे द्यायचे ना तिला? तू देशील ना फट्टे? तुला आवडत नाही ना लॉलीपॉप? आवडतं का तुला? आवडत नाही ना? नाही ना? आवडतं का सांग ना. सगळ्यात जीवाच्या आतला विषय लॉलीपॉप, पण नाही म्हणते. आवडतं तुला? आवडत नाही ना?
नाही.
हां, बावलीनं मागितलं तर मला सांग, मग मी तिला फट्टे देईल. हो ना? हां, आजीला म्हणा आवडत नाही मला,
आजी ओय बाप माहीत नाही.
हं? नाही, मी खाते मग, मी खाते.
खात नाही म्हणा मी,
आता
खाऊ नाही म्हणा, गोड गोड असतं ते खाऊ नाही म्हणा.
तुला नाही आवडत.
आता ते दूध दूध दूध.
हे धुवायचं का नाही याच्या सोबत?
हां नाही, ते नाही न्यायचं.
दादा ओ दादा आता
द्या
पैसे.
पैसे, पैसे घेऊन या. मी आता गावाला चाललोय. मोबाईल बघशील का? बघशील का मोबाईल? मोबाईल बघशील का तू?
नाही.
हां, नानाला लॉलीपॉप मागशील का? नानाला मोबाईल लॉलीपॉप मागशील का?
नाही.
हां, आईला परेशान करशील का? परेशान करशील का आजीला आणि आईला आणि मम्मीला?
ए पप्पा ते बावली, ते बावली गी पप्पा, ते बावली गी.
हो ठीक आहे. तर मित्रांनो चला, मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
पप्पा ए पप्पा
नेक्स्ट व्हिडिओ माझा एकट्याचाच असणार आहे, त्याच्यामुळे सपोर्ट करा. तर ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा आपल्याला 20,000 जवळ नेण्यासाठी.
पप्पा ए ए बावली दी बावली पप्पा ए पप्पा
हा,
हो पिल्ल्या, तर असाच सपोर्ट करा मला 20,000पर्यंत नेण्यासाठी.
बावली पप्पा
आणि मी भेटतो तुम्हाला लगेच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर, बाय बाय.
बाय बाय.
दर्शन घेतलं,
देवाचं घेतलं का? तू बी घे ना, तू घे ना. हा, तू घेती का? तू घेती?
पप्पाच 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 घे.
घे दर्शन, चल तू पण आजीचं घेऊन, आजीच्या पाया पडून आपण.
नाही, तुला येडं आलेले, राहू दे.
चला चला, हा दर्शन घे, चल घे तू.
हा हा, देवाच्या घेतलं का?
तू घेतो ना, हुशार आहे ना तू. हा काय काय
पप्पाच्या पाया पड.
आज जरा जीवावरच आले.
शर्टाला लागन ते सगळे पाय.
आपलं काय
धरा तुमचा माणूस, तुमचा माणूस धरा.
चला चला चला, गाणं लावायचं नाही आता. चला चला, माझ्या बाई बाहेर नेते मी आता.
टीव्हीत गाणं लावायचं. चला.
चला चला चला,
तर चला, सगळ्यांचे दर्शन बिर्शन घेतले, आता निघायचंय.
बाय बाय
आता वाजले 9 वाजून 10 मिनटं झालेत, कारण आता निघलं तरच फ्लाईटचा टाईम.
बाय बाय. हाय पप्पा, बाय बाय.
बाय. तुला यायचं विमानात? यायचं?
विमानात नाही म्हणा मला, पाण्यात जायचं.
पाण्यात यायचं का तुला? विमानात नाही यायचं तुला, पाण्यात जायचं? मग मी आल्यावर जाऊ हां आपण पाण्यात. तर चला आता निघायचं आहे मला, कारण मागच्या वेळेस फ्लाईट हुकली होती, यावेळेस हुकली नाही पाहिजे, त्याच्यामुळे लवकर निघतोय. हे बघा पसारा घेतला आहे, बाकीचं बॅगमध्ये घ्यायचं आहे, कारण आधार कार्ड आणि ते गरजेचं असतं तिथं. आणि बाकीचा व्हिडिओ तिथला येणार आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी बघा. कारण कसं आहे माहिती आहे का, नॉर्मली आहे आपण आता माझी दुसरी तिसरी वेळ आहे, पण मजा येते प्लेननं जायची.
आता चौथी वेळ आहे विमानात बसायची.
हां, चौथी वेळ आहे, एक वेळेस आता या सगळ्यांना न्यायचं आहे.
पप्पा
तर बघू आता कधी टाईम येतो ते, तर लवकरच आणू आपण मस्त कुठंतरी बालाजीला याला जाऊ आपण. तर चला मी भेटतो तुम्हाला. तर आम्हाला सोडण्यासाठी खाली आलेले हे सगळेजण, नाना आहे, दीदी आहे, इकडं आई आहे, वैष्णवी आहे, आणि सगळ्यात पुढं आमच्या आजी आहे. आजी तिथं एकाच घंट्यात जाणार मी आता, एवढ्या फास्टने तर विमानात.
पोहोचलो म्हणून फोन कर.
हा हा, फोन करतो मी,
नाही पण ते इथून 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 इथून
पडत नाही म्हणा मी.
आता इथून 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 इथून
तू आजीपाशी थांबा, तू आजीला परेशान करू नको ना.
मी येते, येते मी.
आजी सोबत, आजी
आपल्याला जायचं, आपल्याला.
आपलं कारल्याला जायचं ना?
नाही,
आम्हाला पाण्यात जायचं का कारल्याला जायचं?
आजच्या महिन्याला कारल्याला. होय, आजच्या महिन्याला आहे कारल्या.
गोळाला गोळा जायचं आम्हाला, गोळा गोळा जायचं आम्हाला गोळा
गोल्याच्या घरी? काय
कुठं
त्याचं
घोड्यावर का?
जायचं
कुठं?
आजच्या महिन्याला आहे ना दोघांना कारल्याला जायचं.
गोळा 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 जायचं आम्हाला
कोणाला? बरे
मग महालक्ष्मीसाठी.
गोळा
हा जायचं कुठं?
गोळा जायचं
तू आजी सोबत राहा. आपल्या आजी आहे ना, आजीला कोण सांभाळेल बाबा? आजीला मम्मी आई मारल ना आजीला आपल्या.
मम्मी आजी मला
हा, तू आजी बशी थांब
नाही
मग.
नाही, आपण जाऊ.
नाही
हा, ते वराचे पप्पा चालले, चला जायचं जायचं.
तर चला,
हा जा गाडीवर जा, वरात कडनी यायला येला.
तर चला आता निघतोय, आपली रिक्षा येते लवकरच. ती मागं लागायचा अंदाज तर दिसायला आहे मला, पण पिला तुला विमानात नाही आवडत ना?
जायचं जायचं जाय का?
विमान नाही आवडत ना?
वाटतं, भीती वाटते तिला. भीती वाटते ना? भीती वाटते ना तुला विमानाची? भीती वाटते?
आपण गाडीत जाऊ. हा मग
आपण आपली गाडी नेऊ.
तरी त्यात
काय?
इथे.
हा.